प्रताप सरनाईक यांची झालेली, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा दुरावा कमी होण्याची चर्चा.
नाही, तसं नाहीये. हा हा जो एस टी महामंडळाचा अध्यक्ष हे दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना त्याच्यामध्ये केलेले चेंजेस आहे. एस टी एस टी महामंडळाचा मंत्री आणि अध्यक्ष हा एक असावा, जेणेकरून हा राज्यकारभार चालवताना कुठेही मतभेद होऊ नये, म्हणून हे दोन्ही पद एक मंत्र्याकडे दिले गेलेले आणि मला वाटतं त्याचं पुन्हा पुनरावृत्ती आता झाली.
एकनाथ शिंदेच्या कामाला मी स्थगिती देत नाही, कामाला स्थगिती देण्यासाठी मी काही उद्धव ठाकरे नाही, असं देवेंद्र फडणवीस
हे सत्य आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणती स्थगिती दिली हे मला सुद्धा आठवत नाही.
म्हणतात.
आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती नाही. पहिला वाद सुरू केला पी एस नेमण्यावरून, ओएसडी नेमण्यावरून, आता वाद निर्माण निर्माण करतायत, त्यांनी कामाला स्थगिती दिली, परंतु आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती दिली नाही. आणि ज्या कामामध्ये थोडी अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशी आदेश करण्याचा सुद्धा आदेश द्यावेत असं आमचं स्वतःचं मत आहे.
रायगडचे पालकमंत्री पदावरून जयंत पाटलांनी गोगावलेंना डिवोर्स दिलाय. आदिती आदिती तटकरेंना पालकमंत्री करण्याची त्यांची मागणी आहे. तर गोगावले म्हणतात की तुम्ही कशाला तेल ओतताय?
जयंत पाटलांना स्वतःच आता बेस राहिलेला नाही. तुम्ही जर पाहिलं तर शरद पवारांनी जी काही कामाचा विभागणी केलेली आहे त्याच्यामध्ये जयंत पाटलांना कुठेही स्थान दिलेलं नाही. म्हणून जयंत पाटील आता अजितदादा गटामध्ये जातील की काय ही जी शंका होती त्याला त्यांनी पुष्टी दिलेली आहे. म्हणून जयंत पाटलांनी आदिती तटकरेचं नाव लावून धरण्याचा प्रयत्न केला आहे. जवळकीक साधण्याचा जयंत पाटलाचा हा प्रयत्न.
औरंगजेबाच्या कबरीवरून जे चाललंय त्याबद्दल शिवसेनेची भूमिका काय?
आमची तर भूमिका आहे ते कबर उखडलीच पाहिजे. मी पहिल्यापासून सांगतो, ज्याला औरंगजेबाबद्दल प्रेम असेल त्यांनी हैदराबादला घेऊन जावं. आता ह्या नवीन आता अबू आझमी पैदा झालाय, त्यांनी त्याच्याकडे घेऊन जावी. आम्हाला त्याच्याबद्दल कोणतं प्रेम नाहीये, कोणतंही आस्था असण्याचं काही कारण नाहीये. त्यांनी आमच्या राजाला संभाजी महाराजांना नातोनात छळ करून मारलेलं आहे, त्याची कबर इथं असता कामा नाही आणि त्या कबरेचा आमचा काही संबंध नाही, म्हणून ती इथून उखडलीच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
धनंजय मुंडेंची तक्रार केली करणार आहेत ईडीकडे प्लस आणि दोनशे कोटीचा एक नवीन घोटाळा देखील समोर आला आहे, आरोप केले त्यांच्यावरती. कराड आणि त्यांनी दोघांनी मिळून दोनशे कोटी रुपये उचलले.
मग त्याच्याबद्दलची मला माहिती नाही. त्यांनी जर तक्रार केली तर निश्चित त्याची चौकशी केली जाणार.
खोक्या भोसले जो होता तिकडला.
वैभवीचा वैभवीचा एक जबाब आलाय समोर, तो फारच भावनिक आहे की तिला ज्यावेळेस संतोष देशमुख संतोष देशमुखांनी म्हटलं होतं माझं काही बरं वाईट झालं तर मुलगा आणि आईकडे लक्ष, हे त्यांना जाणीव होती की असं काहीतरी होतं.
संतोष देशमुखांची मुलगी.
त्या भागामध्ये काम करताना खरंच काही लोक दहशतीमध्ये होते हे मान्य करावं लागेल. मी स्वतः मस्साजोगला जाऊन आलेलो आहे.
काही लोकांची गुंडगिरी चालली होती वेगवेगळ्या माध्यमातून, काही वाळू माफिया होते, काही आणखीन मटक्याच्या धंद्यामधले असतील, काही राखेच्या धंद्यामधले असतील, काही खंडणीच्या धंद्यामधले असतील, याचा सर्वसामान्यांवर थोडासा दबाव होता, हे मान्य करावं लागेल. म्हणून कदाचित संतोष देशमुखला याची जाणीव झाली असावी, म्हणून त्यांनी जो काही बोललाय ते सत्य घडलं. पण त्यांचे जे काही हलाल करून मारले, ज्या पद्धतीने मारलंय, हे सगळ्या महाराष्ट्राने उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. म्हणून आजही जागोजागी त्यांचं समर्थन करण्यासाठी बंद होत आहे. म्हणून याची कडी चौकशी तर आता सरकार करतंय. एफ I R दाखल झालेले आहेत, आरोपपत्र दाखल झालेले आहेत. आता त्या आरोपीला सोडणार नाही ही सरकारची जी काही भूमिका होती त्याला आता सरकार त्याच पद्धतीने काम करतंय, त्या गतीने काम करतंय. मला वाटतं लवकरच याचा निकाल सुद्धा लागेल.
सतीश भोसले जो
एस एस आर टीचं अध्यक्षपद पुन्हा सरनाईकाकडे देण्यात आलं.
जाणार त्याचं.
सतीश भोसले जो आहे खोक्या, जो सुरेश धसांचा सहकारी, त्याचे अनेक व्हिडिओ समोर येतात ज्याच्यामध्ये तो मारहाण करतोय, तो पैसे वाटतोय. त्याच्यावर दुसरा एक आरोप झालेला आहे की तो हरणांचं मटण सुरेश धसांना पुरवायचा.
आता हा नवीनच खोक्या आलाय, तर काय नवीन नवीन नावं निघतायत. हा नवीन खोक्या आलाय, तो नोटा उधळतोय काय, त्याचं वय किती तीस, नोटा उधळतोय लाखोच्या. ज्या पद्धतीने त्याची दादागिरी, ज्या पद्धतीने तो कुणाला बॅटरी मारतोय, हे मला वाटतं त्याला जो कोणी सपोर्ट करत असेल त्यांनी याची याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यात मध्ये तो ज्या मस्तीमध्ये चाललाय ती मस्ती त्याची एक दिवस त्या बीड जिल्ह्याला निश्चितच धोक्याच्या घंटा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून असे या खोक्याला आता खोलीमध्ये बंद करून डांबून ठेवलं पाहिजे आणि तो निघता कामा नये याची काळजी हे सरकार निश्चित घेईल. आता मला वाटतं खोक्या सुटणार नाही, त्याचा तिथं जेलमध्ये बोक्या झाल्याशिवाय राहणार नाही.
आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या दिवशीच सुधीर मुनगंटीवारांनी एक महत्वाची मागणी केली आहे की दहा मार्चला एक ठराव पारित करण्यात यावा. जो ठराव असा आहे की सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यात.
निश्चित चांगली मागणी सुधीर मुनगंटीवारने केलेली आहे. महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना हे दिलं पाहिजे, भारतरत्न दिलं पाहिजे. त्यांनी समाजासाठी त्यांचं योगदान निश्चित आहे. त्या काळामध्ये जी परिस्थिती अनुकूल नव्हती त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम उल्लेखनीयच आहे आणि सारा देश त्यांना तो मानतोय, म्हणून त्यांना भारतरत्न द्यायला आमचंही समर्थन आहे.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्या महामार्गाचा विरोध स्वाभिमानी शेतकरी संघटना करते. बारा मार्चला ते मुंबईमध्ये मोर्चा.
विरोध असेल तर त्याचे कालच देवेंद्र फडणवीसनी सभागृहामध्ये सरळ सांगितलेले की जर तुमचा विरोध असेल तर आम्ही त्याला डायव्हर्शन कसं देतात हे आम्ही पाहू, परंतु तुमचा विरोध असला म्हणून आम्ही जाणून बुजून करणार अशातला कोणताही भाग नाही. तुम्हाला योग्य वाटत नसेल त्याबद्दलचं तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण द्या, आम्ही त्याला डायव्हर्शन देऊन तो मार्ग पुन्हा वळवून घेऊ.
हो आजमींनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिले आणि ते म्हणतात की माझं निलंबन रद्द करा.
त्यांचं निलंबन रद्द होणार नाही, परंतु त्यांचा सदस्यत्व कसं रद्द होईल याची काळजी आम्ही घेतो.
आता शेवटी तुमच्या आवडत्या व्यक्तीचा प्रश्न. संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्याला महाराष्ट्रात आता तसं काही महत्व राहिलं नाही. जे मुख्यमंत्री बोलतात त्याला महत्व. एकनाथ शिंदे यांचं आता कोण ऐकत नाही, कुणी ऐकत नाही. लिहून दिलेली भाषणं वाचायची, टिवल्या बावल्या करायच्या, याच्या त्याच्यावर बोलायचं, याच्यावर काय साध्य होणार, पैसे देऊन स्वतःचा सत्कार करून घ्यायचं, पुरस्कार विकत घ्यायचा असं.
तर यांना कोण सांगतंय? यांना या मूर्ख लोकांना सांगतंय कोण? आमचं कोण ऐकते की नाही ऐकते? ही महाराष्ट्रामध्ये जी महायुतीची सत्ता आली ती एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आली, हे प्रत्येक जण मान्य करतो. प्रत्येकाला याची जाणीव आहे. Eknath Shinde twenty four by seven फिरलेले आहेत आणि सरकार आणण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आमचं कोण ऐकतं ना ऐकतं.